खास हिवाळ्याच्या निमित्ताने आज इथे मी छानपैकी अशा बाजरी आणि तिळाच्या गूळपापडी करून घेतलेल्या आहेत. बघू शकाल इथे तुम्ही मस्त दिसतायत, खुसखुशीत झालेले आहेत आणि तिळाचा क्रंच अतिशय सुंदर लागतो. जरूर करून बघा आणि पौष्टिक देखील आहे. तर ही तिळाची आणि बाजरीच्या पिठाची गूळपापडी कशी करायची पटकन रेसिपी सुरू करूयात. नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण मस्त एक पौष्टिक पदार्थ तयार करणार आहोत. तर चला, तो पौष्टिक पदार्थ कोणता आहे पटकन रेसिपी सुरू करूयात. तर आज आपण करतोय बाजरी आणि तिळाची गूळपापडी. अतिशय पौष्टिक आहे, हिवाळ्यामध्ये जरूर करा. बाजरी हिवाळ्यामध्ये खाल्लेली अतिशय पौष्टिक असते, गरम असते प्रकृतीने, म्हणून हिवाळ्यामध्ये आवर्जून आपण बाजरीची भाकरी म्हणा किंवा बाजरीचे पदार्थ खाल्ले जातात. तर त्यातलाच आज गोडाचा पदार्थ आपण करणार आहोत. आज आपण करतोय बाजरी आणि तिळाची गूळपापडी. तर इथे गॅसवरती कढई गरम होण्यासाठी ठेवलेली आहे. यामध्ये साधारण 2 टेबलस्पून मी तीळ घेतलेले आहेत. हे तीळ घालून घेऊयात आणि हे तीळ स्लो टू मीडियम हीटवर असे छानपैकी चटचट उडेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर हे बघा, छानपैकी तीळ चटचट असे उडेपर्यंत इथे मी छानपैकी असे भाजून घेतलेले आहेत स्लो टू मीडियम हीटवरती. एवढेच तीळ आपल्याला भाजायचे आहे, जास्ती भाजायचं नाही, नाहीतर मग करपट वास लागतो आणि करपले देखील जातात. तर आता हे तीळ आपण एका प्लेटवरती काढून घेऊयात. आता सेम कढईमध्ये इथे मी एक वाटी भरून बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. तर आता हे बाजरीचं पीठ ह्याच्यामध्ये घालून घेऊयात आणि अगदी मंद आचेवर सुरुवातीला साधारण 2 ते 3 मिनिटं आपल्याला हे छानपैकी असं सुकंच आपल्याला थोडंसं भाजून घ्यायचं आहे, म्हणजे त्याच्यातला थोडासा कच्चेपणा हा कमी होतो. तर साधारण 2 ते 3 मिनिटं मंद आचेवर असंच भाजून झाल्यानंतर आता यामध्ये आपल्याला थोडं थोडं करून तूप घालायचं आहे. तर इथे मी साधारण अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे. तर आता थोडं थोडं करून ह्याच्यामध्ये आपण हे तूप घालून घेऊयात आणि एक्झॅक्टली सगळ्यात शेवटी तुम्हाला मी सांगते की मला किती तूप लागलेलं आहे. थोडं थोडं तूप घालायचं आणि हे मिश्रण एकजीव करायचं आणि मंद आचेवरती छानपैकी खरपूस असं भाजून घ्यायचं, जोपर्यंत त्याच्यामधून एक छान सुगंध देखील येत नाही. सुरुवातीला हे पीठ घट्ट होतं, नंतर थोडंसं सैल होतं. तर छानपैकी सुगंध येईपर्यंत हे पीठ छान भाजून घ्यायचं.
तर हे बघा, सुरुवातीला जेव्हा आपण तूप घातलं तेव्हा हे पीठ छान असं घट्टसर होतं. आता या पिठाने तूप रिलीज करायला किंवा सोडायला सुरुवात केलेली आहे, बघू शकाल इथे तुम्ही. आणि छान असं थोडंसं हलकं हलकं आणि हे जे पीठ आहे थोडंसं फुगल्यासारखं झालेलं आहे, बघू शकाल इथे तुम्ही. तर ही प्रोसेस आपल्याला मंद आचेवरच करायची आहे आणि सतत ढवळत करायची आहे. जर तुम्ही हाय हीटवर करायला जाल आणि जर हे ढवळणार नाही तर खालती पीठ लागून करपण्याची देखील शक्यता असते, म्हणून सतत ढवळतच ही प्रोसेस आपल्याला करायची आहे. तर साधारण आता मला 5 ते 7 मिनिटं झालेली आहेत की हे पीठ मी सतत भाजतीये, अजून एक 5 मिनिटं लागतील. तर आता हे पीठ छानपैकी भाजून झालेलं आहे, बघू शकाल इथे तुम्ही, छान असं मोकळं मोकळं झालेलं आहे आता. आणि यामधलं जे अर्धा कप किंवा अर्धी वाटी तूप घेतलेलं होतं त्याच्यामधलं 1 टेबलस्पून तूप तसंच शिल्लक राहिलेलं आहे. तर आता हे पीठ छानपैकी भाजत आलं पूर्णपणे की यामध्ये हे जे आपण तीळ भाजून घेतलेले आहेत हे तीळ घालायचे. 1 चमचाभर तीळ मी तसे शिल्लक ठेवतेय वरती गार्निश करण्यासाठी. तर हे तीळ आधी सुरुवातीला या पिठासोबत आपण मिक्स करून घेऊयात, कारण असं तीळ घातल्याने ना ते दाताखाली आल्यानंतर त्याची चव आणखीन छान लागते. आणि हे मिनिटभर आपल्याला थोडंसं परतून घ्यायचं आहे. हे मिनिटभर परतून झालं की आता इथे मी 1 वाटी गूळ घेतलेला आहे. गूळ तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. आता हा बारीक चिरून घेतलेला गूळ आहे. आता गॅस मी बंद करते आणि हा गूळ संपूर्णपणे ह्याच्यामध्ये आपण या पिठामध्ये घालून घेऊयात आणि लगोलग आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असेल तुम्ही जायफळ पूड, वेलची पूड घातली यामध्ये तरी सुद्धा चालू शकतं, पण जनरली मला नाही आवडत म्हणून मी नाही घालत. तिळाची चव आणि बाजरीच्या पिठाची चव ह्याला खूप छान लागते. हे सतत आपल्याला थोडा वेळ ढवळायचं आहे आणि पण थंड होऊन द्यायचं नाहीये मिश्रण. आता गरम गरमच हे मिश्रण असताना इथे एका ताटलीला किंवा थाळ्याला मी तूप ग्रीस करून घेतलेलं आहे खाली, की हे मिक्स करून झालं की हे मिश्रण लगोलग आपल्याला या थाळीमध्ये घालून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आणि हे पटकन आपल्याला थापून घ्यायचं आहे, अजिबातही वेळ घालवायचा नाही, नाहीतर मग वड्या सेट होत नाहीत. हे बघा, अशा पद्धतीने एकसारखं करून घ्यायचं हे मस्त.
हे एकसारखं करून झालं की यावरती आता हे जे आपण तीळ घेतलेले होते भाजून हे पेरून घेते. दिसताना खूप छान दिसतं म्हणून करते. हे थोडंसं प्रेस करून घेऊयात आपण मस्त. आणि आता हे मिश्रण गरम असतानाच ना आपल्याला ह्याच्या वड्या करून घ्यायच्या आहेत. म्हणजे वड्यांचे बेसिकली आपल्याला आकार देऊन घ्यायचे आहेत. सुरुवातीला मधोमध कट देते, नंतर साईडला तुम्हाला कितपत मोठ्या हव्यात छोट्या हव्यात वड्या त्या हिशोबाने कट देऊन घ्यायचे. मस्त इझिली कट होत आहेत, बघू शकाल इथे तुम्ही. आणि आता हे संपूर्ण मिश्रण आपण गार होऊन देऊयात आणि मग ह्याच्या वड्या काढून घेऊयात. तर ही वडी छान संपूर्णपणे मी गार करून घेतलेली आहे. बघू शकाल इथे तुम्ही इझिली ही वडी कट देखील होते. हे बघा, एक तुम्हाला ओपन देखील करून दाखवते. हे बघा, मस्त अतिशय सुंदर झालेली आहे ही वडी, बघू शकाल इथे तुम्ही. आणि ज्या काही टिप्स सांगितलेल्या आहेत त्या जरूर फॉलो करा, तुमची वडी कधीही ही बिघडणार नाही आणि अतिशय रुचकर लागते खायला. जरूर अशा पद्धतीने करून बघा. हे बघा काय सुंदर झालेली आहे, मस्त आणि अतिशय सुंदर लागते. आता ह्या वड्या आपण संपूर्णपणे सर्व करून घेऊयात.
2.
तर अशा पद्धतीने ह्या वड्या छानपैकी मी सर्व करून घेतलेल्या आहेत. बघू शकाल इथे तुम्ही. तुम्हाला एक मी ओपन देखील करून दाखवते. हे बघा मस्त, हे बघा आतून मस्त अशा खुसखुशीत झालेल्या आहेत, अतिशय सुंदर लागतात चवीला. आणि ह्याच्यामध्ये मुख्यत्वे आपण तीळ घातलेले आहेत ना, जेव्हा ते तीळ दाताखाली येतात ना अतिशय सुंदर लागतात. तर जरूर ही वडी करून बघा अशा पद्धतीने. आणि हिवाळ्यामध्ये बाजरी खाल्लेली पौष्टिक असते, त्याच्यामुळे या बाजरीच्या वड्या, बाजरी आणि तिळाच्या गूळपापडी जरूर करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. आणि ज्या काही टिप्स सांगितलेल्या आहेत त्या जरूर फॉलो करा. तर अशाच खमंग, खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीसाठी Purva's Recipe Marathiला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.